अवघे गर्जे पंढरपूर चालला नामाचा गजर. रामकृष्ण हरी मंडळी. कपाशी चांगली आली रे योगे, पण अशी चांगली डोक्याची वर जायला पाहिजे.
हा लय. काय शिडी लावून यायचा काय कापूस?
हा शिडी लावून नाही नाही रे, डबल पिकनिक डबल कापूस आता.
हा अहो, हीच किती वाढली आता.
हा पण
पप्पा दहा रुपये द्या ना.
दहा रुपये द्या ना. अरे काही येडे लागले का? इथं फुटाने खायला पैसे नाही, दहा रुपये द्या ना.
कालच मी बेकाराकडे पैशाचा एवढा मोठा बंडल पाहिला. तुमच्याकडे दहा रुपये नाही का?
पाय पोरगी पाय तो लाड काय बोल राहिली, माग फिरून बोल राहिली.
काय? हा अहो, मागे तर
भिकाऱ्याकडे पैसे बंड्याला पाहिले तिने पैशाचे, माझ्याकडे दहा रुपये नाही, भिकारी आहे का? का ग हे?
लेकरू दहा रुपये मागू राहिला तर द्यायला पैसे नाही तुमच्या जवळ.
अरे पण आता नाही, मग आता हे फवारे मटेरियल गेले बाबा, मी काय पत्ते खेळलो का?
हा पत्ते खेळलो का?
हा अरे माऊ ते भिकारी जाऊ दे तिकडं, आपण भिकारी नाही, आपण गरीब आहे
कामाला जा ना मग.
हा काम नको बाई, घरी लागत आहे बसायला. मी घरचं काम करतो, काय काय ना घरी काम त्यांचं.
माऊ. अरे तू गप. अरे आता कापूस फुटन, मग कापूस फुटला का मी कापूस येचीन, गोण्या भरीन, इकीन आणि तुला जे लागन ते देईन. तुला दहा नाही दहाच्या जागेवर शंभर देईन. हा आता जा जा शाळेत पळा.
पप्पा पाच रुपये तर द्या ना.
हा
पाच रुपये तरी द्या लेकराला, का ते पण नाही आता.
भाऊ खरंच नाही रे माझ्याकडे पाच रुपये सुद्धा. तुला कशाला लागत होते? लय गरज होती का? लय गरज होती सांग ना, कशाला लागत होते? माऊ माऊ लय गरज होती माऊ तुला, खरंच पाच रुपयाची लय गरज होती माऊ. काय करू रे मी, काय करू? अरे खरंच पैसे नाही रे माझ्याकडे. अरे मी तुम्हाला हे कापूस फुटला का मी कापूस देईन आणि तुम्हाला जे लागेल ते आणून आणून देईन. तुम्हाला पाच रुपये नाही पन्नास पन्नास रुपये देईन. पण आता शाळेत जा, जा शाळेत.
जशा आता
अरे जाय ना. पोरं असे पैशाशिवाय शाळेत जात नाही भाऊ, लय अवघड झालंय. अरे आमच्या काळात चाराण्यासाठी दोन तास रडायचो तरी चाराने लवकर भेटत नव्हते.
अहो परिस्थिती तेव्हा तशी होती.
भाताच्या प्लेटी मात्र या वाड्या न्यायचो, अशी या वाड्या
भाकरी करच परत नेत होते काय?
तशाच होत्या, फार थोड्या थोड्या कमी होत्या भाकरीच्या परतीपेक्षा, पण जवळजवळ त्याच तोडीतल्या.
मग बरं,
एकदा भरून घेतली का बंद बनत नाही, मग दुकानाकडे पाहायचं नाही आणि कोणाच्या डब्याकडे पाहायचं नाही.
भात खायचा गप्पा गप गप्पा गप.
हा दणकून आणायचा.
पण भाताले भारी राहायचं
काय ऐकायचं, भात भारीच राहतो. पण येऊ घे.
हो.
अरे काय खरंच लेकराला पाच रुपये द्यायला खिशात पैसे नाही.
हा ना,
आताच्या काळात काय लोक पैसे वाले झालेत रे.
लय पैशाला
कोणी हजारांनी कमीत आहे, कोणी लाखांनी कमीत आहे. नुसती प्रगतीच प्रगती होऊ राहील लोकांची, आणि आपल्या काय फाशी भरली.
आपल्याला तर खायला मुश्किल झालोय आपण.
आप-
नक्की कोणीतरी ना या शेजाऱ्याला याला या बाई हो, याला जळपट होती बर का.
हा.
ह्यो नक्की काहीतरी लिंबू बिंबू काहीतरी मारित असं ना आपल्याला, शंभर टक्के. मला तर त्याच्यावर संशय येऊ राहिलाय.
हा का?
एकदा मी गेलतो ना आ- आपल्या तिकडं बाजरी हाकायला गेलतो ना, बा- क- म- म- पाख राखायला.
हा हा बाजरी. हा
हा तवा आहे का तो तिथून एका भरखान पळाला.
हे काय करतो आता काय ना?
मी काय माहिती, मला तिथं एक असं उखारल्यावानी दिसलं. मी खांदून पाहिलं बर का, पण तिथं ते मांजर आगेल होती वाटतं.
हा काय आहे?
हा मांजरीन खड्ड क- क-
अगं बाय बाय बाय, तुम्ही एवढे निवांत कस काय बसले इथं? अहो त्या पाखरांनी सगळी बाजरी खाल्ली ना.
निवांत. अगं पाखराईनी बाजरीच खाल्ली ना, मग हे त्यांचाही वाटा राहतो त्याच्यात, सारं आपलंच आहे का ती?
अहो त्यांना हाकलायचं सगळा त्यांचाच वाटा राहतो. वाटा त्या जर राखले नाही तर आपल्या वाट्याला काहीच ठेवणार नाही, ते सगळा त्यांचाच वाटा होईन. तुम्ही काय खातान ते सरमड
सरमाड खायला मी काय तुला बैल आपलं ते अं, जनावर दिसलो का ग? काय बोलायची तू, सरमाड खातान का?
हे तुम्ही येऊन पहा ना मग.
हा?
आता हे सारे कणस खाल्ले पाखरांनी. तुम्ही तुम्हाला पाखर राखायला पुढं पाठवलं, भाकर बिकर खाल्ली नाही. नाही मी पाखरं जातो, घरच्या कामाचा कटाळा आला, मी नदीहून पाणी आणलं, जनावराला पाजलं आणि मग इकडं आले. आणि तुम्ही हे बाय हे बाय पाखरं ते बाय ते सारे पाखरं पळून.
अरे आता पाखरायला मी आणून सोडलाय का तिथं म्हणे पाखर
अहो तुम्ही नाही आणून सोडलं, पण तुम्हाला राखायला पाठवलं होतं काही लिंबाच्या झाडाखाली झोपायला.
काय बोला ती काय नाही. मग आता
हा अहो घरदार सोडून,
म्या फक्त एकदाच झोप घेतली.
अहो आपण घरदार सोडून इथं येऊन काय साठी थांबलो? या बाजरीसाठी.
लय काय शिन झाला बा डोक्याला, आता हे बाजरी करून पस्तावा आला भो म्हणजे.
मग असं म्हणून म्हणून धान्य महाग झाले, विचार करा जरा.
अरे पण मग आता ते खाऊ नाही खाल्लं, मग आता काय करावा? त्यांच्या पुढे डोकं फोडू त्या पाखरायचं.
अहो त्यांना हाणायचं, डोकं जरी फोडलं त्यांना काय कळणार आहे? तुम्ही डोकं फोडलं तर ते काय रडणार आहे का तुमच्यासाठी? का यांनी डोकं फोडलं आणि यांचं डोकं फुटलं आणि रडा आपण, ते बाजरी खातच राहतील.
हा ते आहे,
वा ते पाखरं आणा बाई, काय खरं नाही यांचं.
ते आहे. चला, काय शिन झाला डोक्याला.
आता मी पाय कसा बुक्का मारिते. या कशाला लागलं? अयो अयो. आता थांब, मी पाय कसा बुक्का मारिते. अरे बाई, हा खेळ चांगला नाही, आता आपण घरी जाऊ. अरे बाई, म्हणजे तुझ्या वाटत तुला बुक्का खावा लागन, दुसरं काही खायला नाही का? नुसतं बुक्काच आहे का?
चला इथं नाही राहायचं आता, इथं पुन्हा यायचं नाही. पाय पडू दे.
सुनबाईला विचारलं का भाऊ? तिला
अगं ती सुनबाई काय करीन? आ तिथं तोंड नाही आणायचो का मी? आपण ती काय नाही म्हणली बर का, ती म्हणे घेऊन या म्हणे.
नको मग आमच्यामुळे भांडणं तर आम्ही बरोबर
अगं इथं कुठं सपरात राहता लोक मला नाव ठेवते का नाही? हा एवढं मोठं लेख असताना आई बापा सपरात ठेवले म्हणशीन वायली, आणि हा तिकडे मजा करतोय, हा मोठ्या शेड मध्ये राहतोय हाय फाय. हा
राहतो तिथं खातच नाही. नको आमच्यामुळे तुमचे भांडणं तर ना भाऊ.
नाही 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 नाही, हे चांगलं नाही बाबा. काय येतंय संग, आई बापाचा आशीर्वादच खरा आहे जगात. चला.
हा, या या बाबा या. आणि एकदम घरच्या वाणी राहायचं, काही काळजी करायची नाही.
अगं बाई,
खायचं प्यायचं असलं तर मला सांगायचं आहे. योगे योगे पाणी दे
या, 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 या.
अगं बाई, पाहुणे पाहुण्यांनी तर चांगलं वृद्धाश्रम आणि चालू
बाबाला, पाणी दे.
हा
कर.
बरं झालं बाबा, ते बा ह्यो तरी देव माणूस निघाला.
बरं झालं. हा ना,
हा
हा ना, घाई घाई आम्हाला फोन केला, घाई घाई
आपल्याला जीव लावित.
काय हा राव, अरे घरचे लोक हाकून देऊ राहिले, आज सांभाळू राहिले.
लवकर या लवकर या, काय भानगड आहे?
चांगला देव माणूस आहे भाऊ.
घ्या घ्या घ्या. काही नाही काही नाही, हेच काम येत आशीर्वाद, दुसरं काय येत मोठे बाबा.
येईन बाई ते तिकडे करून खातो ते सापरात.
अहो बरं नाही वाटत होते काय मग माणसा जिंदगीत अर्थ काय? अहो आईबाप जर माणूस सांभाळू शकत नाही तर त्या लेकाचा जगून उपयोग काय?
हा ते बरोबर आहे म्हणा.
हा अहो हेच पुण्य
हा
काय खरं नाही बाबा, एवढे कष्ट केले सगळे वायाला गेले.
काम येतं, पैसा पाणी काय नाही.
हा, वर्ग सांभाळते.
बाबा आता काळजी नका करू तुम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आता पाहुणा सांभाळणार आहे आपल्या सगळ्याला, आम्हाला
योग्य चहा ठेवू ना, ए, चहा ठेवू ना,
चहा करायला राहिले पाहुणा.
हा पाय बरं,
आता आले पण दोनदा चहा झाला काय काय आपण यांच्यासाठी करून द्या. दोनदा पेलो चहा आम्ही आल्यापासून. बरं
मग चांगलं आहे चांगलं आहे.
त्या पाहिजे.
ते वायली करून खात ते बरोबर नव्हतं वाटत.
हा
बरं
ठेवलाय बरं का चहा.
बरोबर.
बरं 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 झालं भाऊ.
बाबाचं पाय दुखला असेल लय, तिकडून लांबून पै पै आलो आपण, ती गाडी तिथं चिखला नाही येईना.
लय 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 दमलो भाऊ. काय हा काय करावं, लय दमलो.
यो पाय दुखतो ना?
पाहुण्या माया लय गुडघे दुखू राहिले,
हा तोच दुखतो.
हा तुमच्या दुखत आहेत का?
माया गुडघे.
बर बर.
बरोबर, नका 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 दाबू, जाऊ द्या.
पोरं सांभाळत नाही ना तुम्हाला, मी जीव लावीन तुम्हाला.
नाही नाही. बरं बरं बरं.
हा तुम्हाला कशाची कमी नाही पडू देणार. बिडी काडी तुम्हाला सांगतो, तुम्हाला काही मटन मासे आवडत असले तर ते पण चालीन. मस्त मटन मासे खाऊ आपण, जायला काही कमी नाही, तुम्हाला काहीच कमी नाही करणार.
अहो तुमचं झालं मटण माशाचं, पण माझं काय आहे?
अहो तिथे गेलो काहीतरी भेटता येईल
तुम्ही माळकरी का?
मग
आपल्याला.
अहो हे माळकरी हे.
अहो, असू दे ना मालकरी, पण तिथे गेलो पुरी भाजी मिसळ पाव भाजी काहीतरी भेटता येईल ना.
अहो हा पिठलं भाकर काही का ना, आमटी बिमटी मटाची डाळीची आहे की नाही?
हा काहीतरी भेटता येईल. चला चला, हा भेटता येईल काहीतरी, चला.
नका बाबा, मग जमायचं नाही भाऊ.
नाही नाही, काहीतरी घेऊ तिथं आपण, चला.
नाही नाही तुम्ही चला. अहो तुम्हाला पाची पकवान खाऊ घालतो मी.
हा मग.
अरे ते पुण्य कमवू राहिले म्हणून म्हातारे माणसं गोळा करू राहिले. आता म्हातारे माणसाला कोणी सांभाळीत नाही ना.
मग आता इथं काय वृद्धाश्रम खोलायचे का? तुम्हाला काय म्हणले आमचे पाहुणा, तुम्ही कसे आले इकडे पळत?
ते म्हणे चला मी सोय ठेवीन म्हणे तुमची, माझ्या बायकोला करायला लावीन तु- तुमचं शावा.
असं का?
हा मग आणलं तर सकाळपासून पोरीना आंघोळीला पाणी दिलं, चहा पाणी दिला, नाश्ता झाला, आता जेवण केलं, बसले आता खुर्शीवर.
ते कोण राहता तुम्ही?
तिथंच राहतो ते शेड मध्ये.
अगं
लेक सांभाळत नव्हता का?
आणि लेक तिकडे लांब राहते, मी राहत होते इकडे शेड मध्ये शेजाऱ्याची इथं.
शेजारीच राहत होते, तुम्हाला नव्हतं का शेड?
नाही ना, आम्हाला नाही ना घर.
मध्ये राहत होते पाय बाई. आणि तुम्ही कधी आले इकडं? पाहुणे कधी आणलं तुम्हाला?
आम्हाला सकाळी आणलं आहे, म्हणलं आम्ही राहतो बाबा इकडे. ते म्हणून चला घरी, इथं का राहता, चला घरी. म्हणलं सुनबाई बोल नाही तर नाही बोलायची, म्हणे तुम्हाला काय करता, मी आई चला चला आणलं बाई पुढं घालून लेकाने, काय करा मग.
बरं आहे का? बरी पिढा आहे का आता? पुरकी कवर भाकरी तापीनं कवर काय करीन बाई आता ते पाहुण्याचं काय.
आम्ही तर राहत होतो तिकडच मग.
चला म्हणलं, मग आम्ही आलो.
बाई यांना तर दामटून दिलं सासू सासऱ्याला, आई बापाला काढून दिलं होतं आणि अचानक काय बाई प- पोराने फसून आणलं काय आता एक किडण्या बिडण्या की तर काय बाई.
मनातली माणूस बडबड करत सवय काय तुम्हाला?
अहो तुम्हाला तिकडे काढून दिलं होतं, कस काय अचानक आणलं, मला फसून आणलं काय काय भानगड आहे काय कळालं?
फसवायला काय तुमच्याकडून काय डबल घ्यायचं का त्याला फसवायला?
मग
हा आणलंय त्याला, म्हातारे माणूस सेवा करा वाटली म्हणून आणलं.
सेवा करा नाही बाई, ते किडण्या बिडण्या काय किड नाही बाई, किडण्या बिडण्या काढतो काय काय नाही बाई, मला तर लय बी वाटत बाई.
देव देव करतो त्याला वाटलंच ना सेवा करा म्हातारे माणसाची. किडण्या तर काय निमी अर्ध्या कामातून गेल्यात किडण्या, आणि काय ते किडण्या कुणीकड साठ सत्तर वर्ष वय झालंय, कुणीकडे किडण्या राहिल्या आता?
नाही बाई असंच वाटतं बाई.
देव वाटायला काही शंका खायची म्हातारे माणसं बसल्या ठिकाणी खायचं म्हणलं का काही शंका खायची.
खरं खरं काय
नाही बाई आता काय नाही.
गपचूप बस, चांगलं सकाळपासून दोन चार बाऱ्या खायला मिळाले.
ते काय म्हणतात म्हातारे माणसं अनुभव राहतात, आपलं काय एवढं वय नाही झालेलं. खरंच मग पाहुणा किडण्या तर नाही काढायचे ना, एवढे कशी काय जमा कर त्या पाहुण्याला स्वतःचे पोटचे लेकर सांभाळायचं जीवर येतंय. ते म्हणते ते बरोबर आहे काय ना बाई. तुम्ही काय एवढा विश्वास ठेवू नका पाहुण्यावर, तुम्हाला सुद्धा उचकून दिलता, जरा पसारा फेकून दिलता तुमचा, तुमच्या सुद्धा किडण्या काढायला बी येणार नाही पाहुणा. लय विश्वास ठेवू नका बा लेकावर.
वय हो, पोर किडण्या काढीन का काय म्हणतात?
अरे कस काय किडण्या काढी, पोरग आहे तू, अशी बेवकून का होऊन देते तुम्हाला? हा
बेमकून काय त्या म्हणून राहिले ना किडण्या काढीन पोरग तुमचं.
नाही नाही, आपलं पोरग तसं नाही, पोरग चांगलं आहे, किडण्या काढणार नाही.
हो काय भानगड आहे?
जाते बाई.
कुठं चा
कुठं जाता?
नका बाई. अहो बसा इथं. बाई, त्यांना दे बाई आधी, त्यांना दे, त्यांना दे, त्यांना दे, त्यांना दे आधी, त्यांना दे. बाई, काय काय नाही चहा तरी घ्या बाई, त्यांना दे बाई आधी, त्यांना दे, त्यांना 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 दे बाई आधी.
घ्या घ्या ना.
मला बाई.
घ्या घ्या ना बाबा चहा. अरे अहो म्हातारी चहा प्यायना ना. हा काही टाकलंय का काय चहा मधी? नाही, पण पण चहा करायला तर आपली पोरगीच होती म्हणा.
हा.
हम्म. काही अं, पाहुणा साखरात काही मिसळून तर नाही गेले ना?
नाही नाही, साखरेत कुठं काही मिसळून राहत असतं का?
मर आपण मरायचं औषध बिषध नाही, पण मग आपण मेल्यावर थोडी किडण्या काढते. आपण ती म्हातारी चहा घ्यायना ना. होय हो त्याला चक्कर आले. अरे बापरे, अयो.
आई
मी म्हणले होते ना तुम्हाला चहात काहीतरी आहे म्हणून.
काय झालं पण त्यांना?
अहो येईन बाई. अरे बापरे, त्याला पा काय झालं?
अहो काय झालं?
अग बाई, अयो
काय झालं? अरे पाय ना काय झालं ते.
आता काय पाहू मी, काय डॉक्टर आहे का? काय करू मी?
ओ
येईन बाई, अहो येईन बाई.
हा? त्यांनी मजा केली काय ना आपली.
हे असं कुठं राहतं का? आम्ही घाबरलो ना किती.
कसं घाबरून दिलं, कसे घाबरून दिलं चहा
असं कुठं राहतं का? आई मी मला तर घामच फुटला बाई. ते चहा दिला फेकून, चहा नाही पेले. मला काय वाटलं खरंच काहीतरी झालं. अगं ते आजी गेल्या, आजी इकडे या.
अय अहो गपचीच काय चालले तुम्ही? जशी का आरडा ना.
घसा बसेले माझा.
घसा बसेले
आरडू आरडू साऱ्या सकाळचा आरडतोय मी. पाठचा पाठचा पाठ पासून.
आणि घसा बसलाय का तुमचा?
हा कोंबडीची जागा माझ्यावर आपलं ते कोंबड्याचीच म्हणजे हे पाखरा आणू आणू.
अहो काय आता तुम्ही आले तर आठ वाजता आणि लगेच घसा बसला का?
ह्या पाखराईने मला फार येड्यावानी केलंय.
ते जाऊ द्या, पण तुम्हाला एक सांगायचं होतं मला.
हा काय?
मी आता नदीला धुणं धुवायला गेलते तेव्हा मी बायांचं बोलणं ऐकलं.
बर
इकडे ना वर या ना तुम्ही.
आलो.
मग ऐकता का या माऊली भाऊची काय भानगड असन बरं?
हा
अहो मी नदीला धुणं धुवायला गेलते ना तर बाया गप्पा मारित होत्या.
काय भानगड म्हणजे? बर काय?
बाया म्हणे त्या माऊली का माऊली भाऊनी लय म्हातारे जमा केलेत. आता हे म्हातारे काय जमा केले असन बरं? मला तर मोठा प्रश्न पडलाय. अहो आठ दहा दिवस झाले तवा आहे का त्यांच्या आई बापालाच काढून दिलत.
हम्म.
आणि आता आई
आणि मग हे म्हातारे काय करणीला गोळा केली असतील नेमकी?
अहो आई बापा आणलेत माग आणि ते म्हातारे गोळा केलेत आणि सगळं गच पटांगण भरलं आणि सेवा करू राहिले त्यांचे हातपाय काय दाबीत येत, जेवण काय देतेत.
हा याला म्हणतेत माणूस. माऊलीचा पहिल्यापासून स्वभावच निराळा होता. अरे पुण्याचं काम, पुण्य.
मला नाही वाटत माऊली भाऊ एवढं पुण्य करायला रिकामे आहेत.
हम्म पुण्य म्हणजे आशीर्वाद घ्यायचा म्हाताऱ्या माणसाचा कोणाचा. आणि तुला ही बाजरी उलशी उली तुली खाल्ली मुख्या जनावरांनी आपल्या पक्ष्यांनी, तर तो माया माग तिंदा टुमक वा त्या बाजरीकड.
जाऊ मरू, आपल्याला काय करायचंय, काही करून काही राहू. ते माऊली भाऊच कसं आहे ते आपल्या डोक्याच्या वरून जात.
अग
आता कळण कधी ना कधी काय भानगड आहे काय नाही.
स्वभाव चांगला स्वभाव.
पण तुम्ही हे पाखरं पा, पाखरं आणा आपलं आपलं पा.
अग ते माऊली पुण्याचं काम करतात आणि तुम्हाला हे पाखरा आणायला हवी ती. पाखरा आझाद केलंय तुला, प्रेम आवरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आझाद केलंय तुला. खा पाखरा हो, आझाद केलंय तुम्हाला. चल.
काम धंदे नाही राहत चिखला पाण्याचे.
ते म्हणते त्यांना तिथं काय मिळत होतं.
झाला का आराम? घरी दोन तीन तास बसले, इथे येऊन दोन तीन तास झाले. पोटातलं जिराय पुरतं थोडेफार हातपाय हलवा. धरा एक जण मका तोडा, काही जण मका तोडा, काही जण कंस मोडा. आता मी तरी काय काय करणार आहे आई? घरचं करू का वावरातलं करू?
चला बाबा आता काय करता.
हा हे इळे घ्या, मी जाते ना घरी, काहीतरी खायचं पाहते.
बरं बाई,
ते बाबा अजून कोणाला घेऊन येतात का काय काय माहिती, किती का आणून ठेवी ते किती नाही काय माहिती. थापावं लागन ना आता, जाते मी घरी.
बरं बाई, कर बाई तू, आम्ही करतो रानात. अगं बाई, अगं बाई, किडण्या बिडण्याचं काही नव्हतं. मला वाटलं का किडण्या काढायच्या. या पाहुण्याच्या कामाचा जीवर येतं म्हणून म्हातारे माणस जमा केले कामाला. लेबर पाचशे रुपये आणि चारशे रुपये हाजरी म्हणित आहे. मग कोणी येत नाही पाहुण्याची तर पैसे देत नाही तर, आणि एकट्याच्या तर जीवर येतं म्हणून साऱ्याला जमा केलंय म्हातारे माणसं. घ्या उरकून. मला वाटलं काय आणि काय नाही तरी आपल्या मड्याला कामच कदून कदून. अगं ग,
अहो पोर इकडं आणून कामाला चुकीला आपल्याला.
आणि मग काय होतं काम केलं नाही एवढं तेवढं बरं ना, आता हातपाय मोकळे होते.
ते चांगलं बसून ते चांगलं बसून तुकडा खात होतो, इकडं आणलं.
बसून माणूस तसंच बसून जात, त्याच्यापेक्षा थोडं काम केलेलं बरं.
चांगलं काम केलं बरं, कामासाठी पोरने आणलं काय इकडं आपण चला चला म्हणे.
बरं आहे बरं आहे कर जाऊ दे,
आणि तुम्ही उठले आणि चालले लगेच त्याच्या माग.
जीव लावतो ना तो आपल्याला. मग जाऊ दे, एवढं तेवढं काम केलं काय होतं?
जीव लावतो म्हणे, पण हे काम होत आहे का मला? आयुष्यभर काय काम नाही केलं का? आता काय करायचं?
चालले जेवढं होईल तेवढं कर, मी करतो बाबा आता.
हा तुम्हाला नाही होऊ राहिला दम टाकी चालायला, मी करतो.
काय भांडण करू राहिले? कामाचं जोर आलं काय तुमच्या? काय येईन बाई, कमर गेलं बाई माई कामात.
अहो, काय भानगड आहे? कोणी सांगितलं तुम्हाला हे? हे काय करू राहिले तुम्ही? अहो तुम्हाला खुर्ची आणली, तुम्हाला बास टाकली बसायला, आणि तुम्ही इकडं.
त्या पोरीने सांगितलं ना आम्हाला.
कोणी सांगितलं? येऊ गेली
हा
हे याव का म्हणे, हे करा म्हणजे जनावरा पुरतं.
अरे तिला कोणी थोबड हालायला लावलं होतं? हा म्हाताऱ्या माणसाला कामाला झोपलं तिने. हा मी काय साठी आणलंय? अहो सेवा करायसाठी तुमची. अहो मला पुण्य कमवायचंय, असं तुम्हाला कामाला झोपून मला नरकात नाही जायचं. हा योगे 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 बाहेर ये.
काय झालं
त्याला कामाला झोपायसाठी आणलंय का? हा कशाला आणलं रे?
मग? काय आणलं?
अरे त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, पुण्य कमायचंय, पुण्य म्हाताऱ्या माणसाचं.
तुम्हीच घेत बसा आशीर्वाद, मी नाही घ्यायला मोकळी.
अहो, मारू नका पाहुणे,
तुम्ही थांबा सासूबाई, तुम्ही सोडा.
मारू मारू नका, मारू नका, मारू नका.
हा
येऊ का?
हा
तुला कोणी मानाने पंचायती करायला लावल्या तरी लगे कामाला डाम ठेवलं म्हाताऱ्या माणसाला.
तू
तुम्ही सांभाळीत बसा, मी चालले निघून, मला नाही राहायचं.
सोडा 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 काठी.
भांडण नका करू, भांडण नका करू,
भांडण करू नका.
कुठं चालली?
मी चालले तिकडे माझ्या घरी, मी चालले आज त्यांच्या घरी.
भांडण नका करू,
चल काय आपल्याला नाही राहायचं इथं, चल.
हा राहायचं नाही? काय बोल राहिली
हा
भांडण नका करू,
योगे?
तुम्ही सांभाळीत बसा असं.
या बाय धोपटी टाकीन, वाडा बोल नको.
हा वाढ
आपण भांडण
ए मागई कुठं चालली?
काय मी चालले आज त्यांच्या घरी, तिकडे मला नाही राहायचं.
कस काय चालली? कस काय कर त्यांच्याकडे चालली?
भांडण नका करू, भांडण नका करू.
मग
आम्ही
भांडण करू
आणि इथं कोण सांभाळीन म्हातारे माणसाला?
जातो तिकडे, भांडण नका करू.
कोण सांभाळीन रे?
तुम्ही सांभाळा.
अ, पाहुणे हो,
घरात खायला काय नाही राहिलं, म्हातारे आणून राहिले तर अजून आणा आश्रम खोला इथं
हा
अहो भांडण नका करू पाहुणे हो. आ, जाऊ दे, आम्ही जातो जात त्याच्या घरी.
खायला ना प्यायला.
तुम्ही
आम्ही जातो.
नाही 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 पुढे नका जाऊ, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
जा सापरात, आम्ही जातो आमच्या घरी.
काय नाही झालं, भांडणं काय जे काय कायच, तुम्ही बसा बसा.
भांडण करू आम्ही कसं भांडण केलं.
भांडणं कोण करताय? आम्ही लय गोडीने राहतोय. इकडे इकडे तू,
हा काय
इकडे तू, तू माझं दोन शब्द ऐकून घे.
मी चालले, मला नाही राहायचं.
अरे मला सोडून चाललीस?
घरात काही राहिलं नाही, डब्यात काहीच नुसते म्हातारे जमा करू करू आणून राहिलेत.
बरोबर आहे, तू ही तरी काय चुकी? अरे चुकी तर माझी आहे, मी तुला सांगताना तीच राहिलोय.
काय
नुसतेच म्हातारे गोळा केले, पण तुला त्याच्या मागचं कारण माहित नाही.
काय कारण आहे?
अरे कारण असं आहे का तू ऐकलं तर तू खुश होशील. अरे जशी लाडकी बहिणीचे पैसे आलेत का तसे म्हातारे माणसाला तीन तीन हजार रुपये येऊ राहिले.
हा. एक एक म्हाताऱ्याला तीन तीन हजार.
हा, आता किती झाले?
अरे.
चार पाच म्हातारे अजून काय घेऊन येतो.
हा, अजून घेऊन या.
अरे योगे, तुला कानातलं, गळ्यातलं, नाकातलं सगळं सगळं कर तू.
मग आधी म्हणायचं ना मला, मी काला कामाला पाठीला असतं त्यांना, तुमची सेवा केली नसती का म्या?
हा चुकलं ना. ते ते जर असं कामाने जर वैतागले पळून जाते.
हा
त्याच्यापेक्षा एक आपण त्यांचे हातपाय दाबू, त्यांना एका बळच म्हणायचं जेवण करता का, चहा घेता का?
चहा घ्या. हा.
मेरा मुन्ना जब जवा हो जाएगा, देख लेना शेर दिल कहलाएगा. अग अगं हा म्हैसच आहे, पण आज ना उद्या होईन मोठी, देईन पैसे आपल्याला.
अहो म्हैस येते म्हैस. अरे देवा, आता ते एवढी एवढी ते का मोठी व्हायची म्हणे मेरा मुन्ना जवा हो जाएगा.
हा? हा ते- मग होणार नाही का मग?
काय काढावा.
अगं मी तरी काय डुबरे डाबरे घेतलेत, ते म शेजारचे आपले माऊली पाय, ते तर नुसते हिंडाचे तसेच.
हा.
कुठे येऊन राहिले? अहो तुमच्या नाही ते म्हाताऱ्या कोतारे सेवा करून राहिलेत. सगळे म्हातारे गोळा करून आणले त्यांनी तिथं, आणि ना रोज त्यांची सेवा करून राहिलेत.
का का पुण्य आणि आशीर्वाद आणि सेवा हे माऊली भाऊ.
हा मग
अरे <laughs> अगं तुला माहिती आहे का, मला असं वाटतंय यांनी एका ती सरकारी टीम आली म्हाताऱ्या माणसांना आहे ना तीन तीन हजार रुपये असं वाटतंय मला.
काय? हा हा
त्याच्यामुळे त्यांनी म- म्हातारे माणसं गोळा केलेत वाटतं.
अगं बाय बाय बाय, अशी शाळा आहे का?
त्यांनी मग बी पैसे बुडवलेले. आता त्यांच्या प्लॅनचा कसा खेळ करतो पाय मी आता.
अहो असं नका करू हो. अहो कुठं चालले, जाऊ नका ना.
अरे योगे, काय करू राहिली तू इकडं कपाशीमध्ये?
काय झालं?
अरे तू राणी आहे, राणी, आणि इकडे कपाशीत काम करीत हिंडू राहिली. अरे काय गरज आहे का तुला?
अहो का
अरे तू कोण आहेस?
कोण आहे
अरे तू लय पैसे वाली?
बया?
अरे तू मालकीन, तुझ्या हाताखाली कामाला माणसं राहतील आणि तू इकडे हिंडू राहिली गबळ झांबडीत.
चक्कर मारायला आले होते, म्हणलं पाती कितीक लागले पावा.
अरे काय पात्याचं करायचंय तुला आता? अरे तुला सांगू का, आज दोन चार म्हातारे आणलेत म्या, घरी सोडलेत.
काय? हा का?
हा टेन्शन म्हणजे आता गेलंच.
बया बर झालं.
त्या बाय, पहिला हप्ता आला का इटा, दुसरा आला का वाळू, तिसरा सिमेंट, चौथा स्टील, आणि मग आपला बंगला, एक तळी त्याच्यावर एक ताळ, त्याच्यावर दोन ताळ.
बंगला.
अरे बाप, ताळावर ताळ, पैसाच पैसा.
बापले अहो पण का भेटणार आहेत पैसा?
अरे दम धर ना, सबर का फल मीठा आहे म्हणलो ना.
ते एक म्हातार दारू मागितय, ती दुसरी म्हातारी मिसरी मागिती खायला, एक ते आपले मामा नाही का ते सिगरेट मागू राहिलेत, कुठून द्यायचं?
हा अबो, चांग चांगले डेंजर म्हातारे झालेत मग तर.
आपली तर मजा झाली बा आता.
हा झाली बा आता मजा.
काय मला तर लय म्हातारपणाचा दाखवता.
काय नाही, परमेश्वरानं सगळं केलं नीट आपलं धाक काय कामाचं.
आईला मी म्हणलं कोण आहे का नाही जीव लावायला, जीव लावित आहे का नाही, काय भानगडी आता काय करावा कसं राहावा.
अहो काय बसले तुम्ही इथं?
आणि मग काय करावं आता, का मारा उड्या?
अहो तू अहो तुमच्या नावावर तीन तीन हजार रुपये आले.
हा खरं काय?
हा आणि मग इथं काय बसले तुम्ही?
आणि मग आम्ही.
नाही नाही तुम्ही काढून आणा तुमचे पैसे.
फोन आला आता.
हॅलो, हा बोला ना साहेब. काय बोलता, पैसे जमा झाले? अरे वा, योगे अ, ठ- ठ- ठेवतो ठेवतो साहेब, आलोच आलोच.
अ, लय भारी काम झालं.
अरे योगे, पैसे पैसे आले बँकेत.
ओ माणसं काय झाले?
अरे खुर्च्या मोकळ्या.
आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.